नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण एका अशा मानसिक आजारावर बोलणार आहोत की बऱ्याच लोकांना त्या मानसिक आजाराबद्दल काहीही माहिती नाही, किंबहुना हा एक मानसिक आजार असू शकतो असंच कुणाला वाटत नाही. तर तुम्हाला माहिती आहे का, किंवा तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना असं वाटतं का की अरे काय सगळं आहे, म्हणजे आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती आपल्या आयुष्यात आहे, ती आपल्या लाईफमध्ये आहे, पण ना काही मजा वाटत नाही, हॅपी वाटत नाही, नेहमी असं काहीतरी उदास वाटतं. तुमच्यापैकी असं कुणाला होतंय का? तर या आजाराचं नाव आहे डिस्थामिया, डायस्थेमिया. डायस्थेमिया म्हणजे काय? तर या आजार जसं की डिप्रेशन येतं, तर डिप्रेशनमध्ये जी लक्षणं आपल्याला दिसतात ती एका तीव्र स्वरूपात दिसतात, म्हणजे ती आपल्याला लगेच लक्षात येते की हां, याला डिप्रेशन आलेलं आहे. पण डिस्थेमियामध्ये काय होतं की जी काही लक्षणं आहे ती अगदी सौम्य स्वरूपात असतात आणि खूप काळपासून ते सुरू असतात, त्यामुळे त्याला पर्सिस्टंट डिप्रेशन असं सुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे ते खूप दिवसापासून चालत आल्यामुळे त्याकडे कुणी लक्षही देत नाही. आपण बघतो आजूबाजूला एखादा व्यक्ती असतो, त्या व्यक्तीची छान एज्युकेशनमध्ये छान त्याला प्रोग्रेस झालेला असतो, त्याला छान जॉब लागलेला असतो, त्याची फॅमिली चांगली असते, त्याला फायनान्शियल कुठलंही टेन्शन नसतो, फायनान्शियल कंडिशनसुद्धा खूप सुंदर असते, खूप चांगली असते, मुलं बाळं व्यवस्थित येतात. म्हणजे जी गोष्ट ज्या गोष्टीवर आपण आपलं सुख किंवा आनंद अवलंबून आहे असं म्हणतो, अशी ईच अँड एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट ही चांगली असते, तरी पण त्या व्यक्तीला आनंद वाटत नाही, तो नेहमी कुठेतरी उदास आपल्याला दिसतो. तर आपल्याला असं कधीच वाटत नाही की हा एक आजार असू शकतो.
तर हा एक मानसिक आजार आहे. हे सुद्धा एक प्रकारचं डिप्रेशन आहे, पण हे माइल्ड डिप्रेशन आहे आणि ते खूप काळापासून सुरू असतं, पण त्याचे सिमटम्स एवढे तीव्र नसल्यामुळे ते कुणाच्याही लक्षात येत नाही. मग काय आहे डिस्थेमिया? डिस्थेमिया हा एक डिप्रेशनचाच भाऊ आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त फरक एवढा आहे की डिप्रेशनमध्ये जे येणारे लक्षणं आहे, दिसणारे आहे, ते तीव्र पद्धतीत आपल्याला दिसतात, पण डिस्थेमियाच्या पेशंटमध्ये ते तीव्र स्वरूपात दिसत नाही. हा पेशंट आपली सर्व कामे, म्हणजे या व्यक्ती जर स्टडी करत असेल तर त्याचं स्टडीमध्ये तो चांगले मार्क्स मिळवणार, त्याला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही की याला डिस्थेमिया आहे म्हणजे याला काहीतरी स्टडीमध्ये प्रॉब्लेम आहे. नाही, तो स्टडीमध्ये चांगले मार्क्स मिळणार, तो जॉब करत असेल तर त्याला जॉबमध्ये प्रमोशन मिळणार, तो व्यवसाय करत असेल तर त्याचा व्यवसायसुद्धा वाढीव राहतो, खूप काही प्रोग्रेस तो आपल्या बिझनेसमध्ये करतो. अशा प्रकारे त्याचप्रमाणे जर आपण सोशल आणि कौटुंबिक विषयात जर घेतला तर त्याचे सोशल रिलेशनसुद्धा चांगले असतात. कौटुंबिक बाबतीत पण तो त्याच्या सगळे कर्तव्य पार पाडतो. अशा प्रकारे तो प्रत्येक गोष्टीत आपली जी काही भूमिका आहे ती योग्य पद्धतीत बजावत असतो. मग प्रश्न हा येतो की एवढं सगळं होत असताना तुम्ही का म्हणता, काय प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीला की त्याला एक मानसिक आजार झालेला आहे? तर त्याचा प्रॉब्लेम हा आहे, त्याची समस्या ही आहे की कुठलीही चांगली गोष्ट हो, कितीही आनंदी गोष्ट हो, तरी त्या व्यक्तीला आनंदी वाटत नाही, आनंद वाटत नाही, तो कुठलीच गोष्ट एन्जॉय करू शकत नाही, त्याला लाईफ हे बोर वाटायला लागतं, कंटाळवाणं वाटायला लागतं. आणि हे आहे फार मोठं डिस्थेमियाचं कारण. डिस डिस्थेमियामध्ये ही लक्षणं दिसतात की सगळं आहे पण तो व्यक्ती आनंदी होत नाही, त्याला हॅपी मू फिलिंग्स येत नाही, त्याला नेहमी नैराश्य येतं, त्याला जीवनाबद्दल एक आशा वाटत नाही, तो होप्स हरवून बसलेला असतो, त्याला लाईफ कंटाळवाणं वाटतं.
आणि यामुळे काय होतं की तो खूप निराश राहायला लागतो, एकटं राहायला लागतो. मग हा Dysthemia झालेला आहे हे आपल्याला कसं कळणार? बरेचदा काय होतं की ही गोष्ट लक्षात येत नाही, कारण एक तर हे माइल्ड डिप्रेशन आहे आणि माइल्ड डिप्रेशन असल्यामुळं जसं आपलं नेहमीचं जे डिप्रेशन असतं, जे स्पेशल डिप्रेशन असतं, त्यामधली तीव्रता यामध्ये दिसत नाही. या डिस्थेमियाचं जी काही सुरुवात आहे किंवा आहे ती ट्वेंटी फाईव्ह इयर्सपासून सुरू होते. बऱ्याच लोकांना हा जर एटीन प्लस वयोगट असेल तर दोन वर्ष कंटिन्यू जर हा प्रॉब्लेम असेल तर माइल्ड डिप्रेशन दिसत असेल, किंवा जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर त्यांना एक वर्ष हा माइल्ड डिप्रेशनचा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो. पण होतं काय की हे अगदी कमी वयात म्हणजे आपल्या एकोणीस वीस एकवीस बावीस म्हणजे पंच अठरा ते पंचवीस वयागटातच हे माइल्ड डिप्रेशनचा त्रास सुरू होतो, डिस्थेमियाचा त्रास सुरू होतो. त्यामुळे बऱ्याच लोकांचं असं म्हटलं जातं की मत बनतं की नाही, या व्यक्तीचा स्वभावच तसा आहे, हा व्यक्ती कमी बोलतो, हा व्यक्ती आपल्यातच गुंतून असतो, किंवा हा व्यक्ती थोडा हेकड आहे, तुटक बोलतो, या पद्धतीनं त्या व्यक्तीचा तसा स्वभाव आहे असं आपण मान्य करतो. पण प्रत्यक्षात ते तसं नसतं. मग या डिस्थेमियाची काय लक्षणं असतात, कसं ओळखायचं? तर याची लक्षणं आहे की या व्यक्तींना खूप कमी भूक लागते, म्हणजे भूकच लवकर लागत नाही, किंवा काही वेळेस त्यांना, काही पेशंट्सला खूप जास्त भूक लागते. सेकंड, कधी यांना झोपच येत नाही, तर काही पेशंट्सला खूप झोप येते. यांना नेहमी थकल्यासारखं वाटतं. आपला आत्मसन्मान म्हणजे आपला कॉन्फिडन्स हरवल्यासारखं वाटतं, की ते कॉन्फिडंट राहत नाही, माझ्यात काहीतरी कमी आहे, माझ्या हातून चुका होतील, हात थरथरायला लागतात की नाही हे माझ्याकडून होणार नाही, कुठलीही चूक झाली, कुठली एखादी गोष्ट चुकीची घडली किंवा त्याचा दुष्परिणाम झाला तर ते माझ्यामुळंच झालं असं त्यांच्या मनात वारंवार येतं. कामात ते फोकस करू शकत नाही, कॉन्सन्ट्रेशन त्यांचं कमी होतं. या प्रकारची लक्षणं दिसतात, पण ती तीव्र नसतात, त्यामुळे ती लक्षणं आपल्या लक्षात येत नाही. परंतु जी जवळची व्यक्ती असेल, जर एखादा आई वडील आहेत किंवा पत्नी आहे, पती आहे, जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना सातत्याने जर या गोष्टी आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये दिसत असतील, ही लक्षणं आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये दिसत असेल तर त्यांनी नक्की याची ट्रीटमेंट घेणं सुरू करावं. याची ट्रीटमेंट होते का? हो, याची ट्रीटमेंट नक्की होते. माणूस यातून नक्की बरा होतो. फक्त ट्रीटमेंटला थोडा डिप्रेशनपेक्षा जास्त अवधी लागतो, परंतु हा व्यक्तीसुद्धा आनंदाने नॉर्मल लाईफ जगू शकतो. ऑफकोर्स नॉर्मल तो जगतोच, पण जो काही जगण्याचा आनंद विसरतो किंवा त्याला कुठलीही गोष्ट चांगली गोष्ट झाली तरी आनंद होत नाही, आशा हरवलेली असते, त्या गोष्टी आपण ट्रीटमेंट घेतल्यावर पूर्ववत होतात. तो आनंदी आणि सुखी जीवन आपल्या सामान्य माणसासारखं जगू शकतो. आज इथेच थांबूया. मला असं वाटतं की हा व्हिडिओ फार तुम्हाला युजफुल ठरलेला असेल ठरेल. जर आपल्या अवतीभोवती कोणी असं असेल तर त्यांना त्याची जाणीव करून देणं हे सुद्धा आपलं एक सोशल कर्तव्य आहे. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या जर कुठल्या मानसिक, शैक्षणिक, कौटुंबिक समस्या असेल तर nine two seven zero one seven three four eight one या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.